हॅलो, मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रेड पकोडे कशा प्रकारे केले जाते ते मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता आपलं कढईसुद्धा गरम झालेले आहे आणि त्यामध्ये मी आता या ठिकाणी तीन चार चमच होईल एवढं या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. आणि आता आपण हे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरा आणि मोहरी अर्धा चमचाभर या तेलामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता जिरा मोहरी हे भाजलेले आहेत. आता आपण यामध्ये तेलामध्ये या ठिकाणी कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीची बारीक केलेली पेस्ट यामध्ये मी तेलात टाकणार आहे. मिरचीची पेस्ट करताना मी त्यामध्ये हिरव्या मिरच्या सात आठ आणि थोडंसं आलं टाकून मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आणि ती मिरचीची पेस्ट यामध्ये दोन चमचाभर होईल एवढे मी या तेलामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही तिखट कमी जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी टाकू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाका, कमी तिखट आवडत असेल तर कमी प्रमाणामध्ये तुम्ही या ठिकाणी चटणी ॲड करू शकता. आता मी या ठिकाणी ही चटणी व्यवस्थित तेलामध्ये भाजलेली आहे आणि आता मी या ठिकाणी अर्धा चमचाभर होईल एवढं हळद यामध्ये टाकणार आहे. हळद टाकून झाल्यानंतर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं हे परतवून घेणार आहे. आणि त्यानंतर मी या ठिकाणी शिजवून घेतलेले चार ते पाच बटाटे या ठिकाणी मी मॅश करून घेतले होते. ते शिजवून घेतलेले बटाटे यामध्ये टाकून घेऊन वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकणार आहे. आता आपली ही बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. आणि आता मी या ठिकाणी एक बाउल घेणार आहे. बाउलमध्ये मी या ठिकाणी एक कप बेसनाचं पीठ आणि एक कप होईल एवढं तांदळाचं पीठ घेणार आहे. त्यामध्ये पाव चमचा होईल एवढं हळद आणि चवीनुसार मीठ यामध्ये पिठामध्ये टाकून घेऊन लागेल त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून हे पीठ मी या ठिकाणी कालवून घेणार आहे. त्याच्या आधी मी या ठिकाणी अर्धा चमचाभर होईल एवढं सोडा टाकून घेऊन हे पीठ मी व्यवस्थित कालवून घेणार आहे. पीठ कालवून घेताना या ठिकाणी जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. मीडियम असं या ठिकाणी हे पीठ आपण कालवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी ब्रेड घेणार आहे. या ठिकाणी मी दोन ब्रेड या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या ब्रेडवरती मी या ठिकाणी ती बट बटाट्याची भाजी बनवून घेतली होती, ती भाजी मी या ठिकाणी या ब्रेडवरती अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने या ब्रेडवरती अशा प्रकारे लावून घेणार आहे. आणि हे बटाट्याची भाजी दोन्ही ब्रेडवरती अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या दोन्ही ब्रेडला बटाट्याची भाजी लावून झालेली आहे. आणि आता मी या ठिकाणी एक ब्रेड दुसऱ्या ब्रेडवरती अशा प्रकारे ठेवून घेऊन हे प्रेस करून घेणार आहे, जेणेकरून आपली ही बटाट्याची भाजी आतली पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आता या ठिकाणी मी ब्रेडवरती मधूनच सुरीने अशा प्रकारे कापून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे मी सगळ्या ब्रेडचे ह्याच्यामध्ये भाजी बटाट्याची भाजी भरून घेऊन अशा प्रकारे मी हे ब्रेड कापून घेतलेलं आहे. आणि आता मी या ठिकाणी एका साईडला गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते तेल गरम झालेलं आहे आणि जो बेसनाचा पीठ या ठिकाणी मी कालवून घेतला होता तो बेसनाचा पीठ या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि आपले जे ब्रेड आहेत ते या ठिकाणी बेसनामध्ये अशा प्रकारे डीप करून घ्यायचं आहे. आणि डीप करून झाल्यानंतर हे आपण ब्रेड तेलामध्ये व्यव हे ब्रेड कटलेट आपण या ठिकाणी तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता प तुम्ही बघू शकता या ठिकाणी तेलामध्ये ब्रेड टाकल्या टाकल्या तुम्ही बघू शकता असं ब्रेड हे थोडंसं फुगलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि त्याला कलरही छान आलेला आहे. ब्राऊन कलर येऊपर्यंत हे ब्रेड कटलेट आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपले ब्रेड पकोडे हे भाजून तयार झालेले आहेत. आणि आता मी या ठिकाणी हे तेलामधून बाहेर काढून घेणार आहे. तर तुम्हाला ही आजची ही रेसिपी ब्रेड पकोडे रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. तर बेल आयकॉनचा बटन दाबल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नोटिफिकेशन येईल आणि नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. आता तुम्ही बघू शकता आपले हे ब्रेड पकोडे या ठिकाणी त्याचा कलर तुम्ही बघू शकता, ब्राऊन कलर असा खूप छान सुंदर कलर आलेला आहे. आणि हे मी आता तेलामधून काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे तळून घेतलेल्या मिरचीबरोबर अशा प्रकारे मी हे सर्व केलेलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा छान अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.